तर ऑल सेट, आता निघूया आपण बाहेर. मला नाशिकला येऊन एक महिना झालेला आहे आणि मी बघा युनिफॉर्ममध्ये ऑन ड्युटी, नो हेल्मेट आणि मोबाईल वापरत आहे. तिकीट घेतलेला आहे रोपवेचा आणि तर ऑल सेट, आता निघूया आपण बाहेर. तब्बल दोन ते तीन महिन्यानंतर आज आपण कुठेतरी जातोय. यशवंतीला घेऊन आज आपण निघतोय भ्रमंतीसाठी. आणि नाशिकला येऊन आता माहिती नाही सर्वांना माहिती आहे की नाही की मी नाशिकला आलो आहे म्हणून, बट जे इंस्टाग्रामला फॉलो करतात त्यांना माहिती आहे मी नाशिकला आलेलो आहो. तर नाशिकला येऊन मला जवळपास एक महिना झालेला आहे आणि एक महिन्यापासून मी कुठेच गेलेलो नाही. आणि लास्ट मंथमध्ये मी पेट्रोल रिफिल केलं होतं, तर ते तसंच आहे. तर चला आता निघूया. गेट लावून घेऊ, कारण की मीच उघडलं होतं गेट. तर ही बिल्डिंग आहे जिथे मी राहतोय आता इथे. आणि यशवंती आज खूप दिवसानंतर बाहेर चाललेली, कारण की ती आठ आठ दिवस आता फक्त उभी असते. ह्याचं कारण असं आहे की मी जिथे आता काम करतोय तिथे जायला मला बस फॅसिलिटी आहे, तर त्यामुळे मी बसने येणं जाणं करतो. या कारणाने बिचारी उभी राहते घरी. तर जसं की मी म्हटलं, मला नाशिकला येऊन एक महिना झालेला आहे आणि मी आल्यापासून कुठेच फिरायला गेलेलो नाही. आणि त्याआधी पण मला वाटते लास्ट व्हिडिओ मी जून महिन्यात पोस्ट केलेला होता. तर त्यानंतर टोटली राईड बंद होती, कारण मी कुठेच जात नव्हतो. आणि आता तब्बल ऑक्टोबर उगवलेला आहे, तर जवळपास तीन महिने. आणि या तीन महिन्यात म्हणजे खूप उतार चढाव, कारण की हाताचे जसे पाचही बोटं सारखे नसतात तसे तुमच्या जीवनात सर्व दिवस सारखे नसतात. तर अशा दिवसांना तोंड देत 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 आपण नाशिकला आलो आणि सगळ्या गोष्टी स्टेबल व्हायला थोडाफार टाईम गेलेला आहे. आणि जवळपास एक महिन्यानंतर आता सगळ्या गोष्टी काही स्टेबल झालेल्या आहेत, कारण की नवीन सिटी, नवीन लोकं, नवीन ॲटमॉस्फिअर, थोडंफार ॲडजस्ट करायला जड जाते. बट ठीक आहे, चलता आहे. आपलेच लोक आहे, आपलीच मातृभूमी आहे, ही मायभूमी, ही जन्मभूमी आमुची. तर राम राम यूट्यूब, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं सहर्ष आणि मनापासून नाशिक या शहरातून स्वागत करतो. तर कॉर्पोरेट लाईफ म्हटलं तर कंपनी स्विच करावंच लागते आणि तसंच काही मी सुद्धा केलेलं आहे. आधी छत्रपती संभाजीनगरला होतो, त्यानंतर अहिल्यादेवी नगर अर्थातच अहमदनगरला आलो आणि अडीच वर्षाचा काळ अहमदनगरला किंवा अहिल्यादेवी नगरला घालवल्यानंतर आता आपण मोर्चा जो आणलेला आहे आपला, तो आपण नाशिकमध्ये आणलेला आहे. तर ही कुंभनगरी आहे. एक कुंभनगरी आपण प्रयागराज बघितली होती, आता ही दुसरी कुंभनगरी आहे आणि येत्या तीन चार वर्षात बहुतेक नाशिकला सुद्धा कुंभमेळा आयोजित होणार आहे. तर let's hope positive, आपण तोपर्यंत इथे स्टेबल राहू. कारण की काय असतं, थोडाफार प्राईज भेटले की माणसाचं मन हे विचलित होते आणि त्या दिशेने जाते. तर असं काही आता होऊ नये हीच आता देवाचरणी प्रार्थना आहे, कारण की ही देवभूमी आहे. आणि जेव्हा श्रीराम आणि सीता हे वनवासात होते तेव्हा इथे काहीतरी प्रसंग घडलेला आहे, त्यामुळे या शहराचं नाव नाशिक ठेवण्यात आलेलं आहे. तर बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल, तर सांगण्यात अर्थ नाही आहे. तर आपण निघालेलो आहो आज वणीच्या दिशेने, जे की नाशिक जिल्ह्यात येते. कारण की एक वणी जी की आपली वणी आहे ती यवतमाळ जिल्ह्यातली आहे, जिथून मी येतो. तर आपण चाललेलो आहो सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायला. तर तसं पृथ्वीतलावर तर एकशे आठ शक्तिपीठे आहेत, त्यामधली साडेतीन शक्तिपीठे जी आहेत ते आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यामधलं आद्य म्हणजेच आद्य म्हटलं तर पहिलं होतं वाटते, बट यामध्ये त्याचा अपभ्रंश झालेला आहे. माझ्या वाचण्यात असं आलेलं आहे की आद्य याचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ त्याला म्हटलं गेलेलं आहे. तशी तर जी साडेतीन शक्तिपीठे आहे त्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका हे तीन पूर्ण शक्तिपीठ आहेत आणि अर्ध शक्तिपीठ जे आहे ते वणीचं सप्तशृंगीचं शक्तिपीठ आहे, जे की अर्ध आहे. तर यामागे भरपूर अशा दंतकथा पण आहेत, तर त्या मी तुम्हाला सांगणारच रस्त्याने. तर अशा प्रकारे आज आपण पहिल्यांदा बाहेर निघालेलो आहोत नाशिकला आल्यापासून. तसं तर दोन वर्षा अगोदर सप्तशृंगीचं दर्शन घेऊन गेलेलो आहोत, पण म्हटलं चला आता नवरात्र चालू होणार आहे, तर नवरात्रात आपल्याला जायला मिळणार नाही आणि मिळालं तरी तिथे गर्दी भरपूर राहील, तर त्यापेक्षा आधी जाऊन आलेलं बरं, कारण की नंतर आपल्याला जायला भेटणार नाही, कारण की आपल्याला जावं लागतं घरी.
तर म्हटलं चला आधी जाऊन या. तर नाशिकला the best climate city असं म्हटलं जातं, तर खरं आहे. वातावरण जाम भारी आहे नाशिकमध्ये, काय भारी व्ह्यू आहे आणि सुंदर असा रस्ता आणि वेदर पण खूप छान आहे, वातावरण, त्यामुळे राईड करायला मजा येत आहे. काय पाहिजे आणखी आयुष्यात. राईडवरून लक्षात आलं की मला भरपूर जण प्रश्न विचारतात, काय मिळते यार तुला राईड करून, पेट्रोल जाळून तुला काय पैशाचा नासोडा आहे. तर राईड करून जे मनाला सुख मिळते ना, जी शांती मिळते ती शब्दात व्यक्त करता येत नाही. सुख असो की दुःख असो, काहीही असो आयुष्यात, या मनाला जर कोणी सुखी ठेवत असेल तर ही गाडी, हा रोड, बस. वणी क्रॉस करून आपण पोहोचलेलो आहोत गडाच्या पायथ्याशी आणि खूप भारी असं फील होत आहे आज, कारण की भरपूर दिवसानंतर घराच्या बाहेर निघालेलो आहोत आणि आपल्याला या गडाच्या वरती जायचं आहे. तर रस्ता जसं मी म्हटलं की घाट सेक्शन आहे आणि खूप भारी आहे. आणि आतापर्यंत थोडीफार गरमीची चाहूल होत होती, पण आता या एरियामध्ये आलेलो आहोत, या क्षेत्रात आलेलो आहोत, तर आता खूप छान आणि थंड असं वाटत आहे. आणि सर्वीकडे असे मोठे मोठे डोंगर आहेत. वणीगडाच्या बाबतीत अशा दोन तीन दंतकथा आहेत. त्यामधली एक जी मी वाचली होती की जेव्हा लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाणा, द्रोणागिरीसाठी राया केले तो उडाना. म्हणजे हनुमान रायांनी जेव्हा द्रोणागिरी पर्वत हातावर उचलला होता तर त्याचा काही भाग हा जमिनीवर पडला होता, तर त्यामधून जो डोंगर तयार झाला तर तो हा डोंगर आहे वणीगड. आणि इथे सप्तशृंगी मातेने वास्तव्य केलं असं म्हटलं जाते. आणि आणखी एक दंतकथा अशी होती की जेव्हा महिषासूर नावाचा राक्षस, त्याला म्हणजे महेश्वरांनी म्हणजेच शंकरांनी, महादेवांनी आशीर्वाद दिला होता की तुला पृथ्वी लोकावर कोणताच माणूस तुला मारू शकणार नाही. तर त्यामुळे काय झालं होतं, त्यांनी पृथ्वीतलावर उत्पात माचवला होता. त्यामुळे इंद्रदेव हे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांकडे गेले आणि त्यांना म्हटलं की या राक्षसाचा काहीतरी बंदोबस्त करा.
कारण की यांनी उत्पात माचवलेला आहे पृथ्वीतलावर मनुष्य लोकी. त्यावेळेस महादेवाच्या आशीर्वादाने सप्तशृंगी मातेने महिषासुराचा वध केला आणि ते वध केल्यानंतर इथं वास्तव्याला आल्या. तर अशा काही दंतकथा आहेत. आता त्यापैकी कुठली खरी आहे आणि कुठली नाही हे मला माहिती नाही, बट मी जेव्हा वाचलं तर मला या दोन गोष्टी माहीत पडल्या. आणखी एक गोष्ट होती की ते नवनाथांशी रिलेटेड आहे. जेव्हा महादेव आणि दत्तगुरू हे भ्रमंतीवर होते तेव्हा त्यांना या एरियामध्ये एक मनुष्य दिसला जो की तपश्चर्या करत होता, कठोर तपश्चर्या करत होता. तर हे महादेवाला माहिती झालं. महादेव त्याच्याकडे गेले आणि त्याला आशीर्वाद दिला की तुझी तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर इथे सप्तशृंगी माता तुला आशीर्वाद देईल. आणि त्यानंतर सप्तशृंगी मातेने त्या माणसाला आशीर्वाद दिलेला आहे असं सुद्धा सांगण्यात येते. तर या सर्व दंतकथा आहेत. तर चला आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आता इथून वरती चढावं लागते, म्हणजेच गडावर. इथे खाली बाईक पार्क करावं लागेल. तर आपण चढत न जाण्यापेक्षा इथे रोपवेची व्यवस्था केलेली आहे. रोपवे नाही म्हणता येईल, ती कुठली तरी ट्रेन असते, ती इन्क्लाइंड आहे. तर त्या ट्रेननी डायरेक्ट आपण शंभर रुपयाची काहीतरी पावती असते ती फाडायची आणि पावती नाही तिकीट, आणि त्यांनी डायरेक्ट वरती जायचं, दर्शन घ्यायचं आणि सरळ खाली यायचं. तर चला आता बाईक पार्क करूया आणि घेऊया देवीचं दर्शन. आणि नाशिकची सुरुवात आपली एका महिन्यानंतर अशा प्रकारे होत आहे. तर मंदिर वरती आहे, Ropeway parking, let's go. तर बाईक पार्किंगमध्ये पार्क केलेली आहे आणि पाठीमागे आहे मंदिर आणि पार्किंगच्या जवळच आहे ही बिल्डिंग. या बिल्डिंगमधून आपल्याला भेटेल ट्रेन वरती जायला, कारण की मला तरी चालत जायचं नाही आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आज आणि तीन वाजून गेलेले आहे, तर आपल्याला परत पण जायचं आहे. तर आपण तिकीट काढू, दर्शन घेऊ आणि पुन्हा भेटू. तर तिकीट घेतलेलं आहे रोपवेचा आणि एकशे दहा रुपये तिकीट आहे. दर्शनाला अर्धा तास लागेल. चला आता रोप तर फायनली दर्शन झालेलं आहे. अर्धा तास लागलेला आहे, साडेतीन वाजलेलं आहे आणि आता रोपवेच्या तिथं उभा आहे. आता रिटर्न निघायचं आहे बॅक टू नाशिक. तर छान प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि नवरात्र चालू व्हायच्या आधी देवीचं दर्शन घडलं ते महत्त्वाचं आहे. गर्दी भरपूर आहे बट ठीक आहे, चालतं आहे, कारण की नवरात्र चालू झालं तर चोवीस तास गर्दी असते. जे की आता अर्ध्या तासात दर्शन झालं त्याला पाच ते सहा तास लागू शकतात. तर चला आता भेटूया थेट बाईकवर. तर पार्किंगमध्ये आलेलो आहो आणि आता निघूया. सव्वा चार झालेले आहे आणि आता पार्किंगची तीस रुपये फीज आहे. तर आता ते तीस रुपये द्यावं लागेल त्याला. मला वाटते नाशिकला पोचायला सात वाजेल आणि साडेसात वाजता आपल्याला बाहेर जायचं आहे पुन्हा. अवघड आहे, मज्जा येणार आहे मज्जा. तर चला आता पार्किंगची फीज पे करून आपण निघालेलो आहोत. एक वेळा दर्शन घेऊन घेऊ इथून आणि एक फोटो, छानसा फोटो काढून घेऊया, इथून काढूया.
Aditya Ghadge चॅनल ऐकलं का?
हम्म हो,
पोरं विचारताय.
आता तुमचं पण चालू आहे का? हाय करून टाका.
चला
चालेल. कुठलं तुम्ही? हा, दर्शन झालं, बाय.
ए बाय करा सगळेजण.
तर छानपैकी असं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता निघालेलो आहोत नाशिकच्या दिशेने. तर भरपूर रश आहे आज. मला वाटलं गर्दी कमी असेल बट गर्दी ते काय ज्योत घेऊन जातात त्यामुळे गर्दी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर विधानसभेचं इलेक्शन जवळ आलेलं आहे, तर राजकारणी लोक ट्रिप स्पॉन्सर करतात, तर त्यामुळे सुद्धा गर्दी आहे.
कारण की मला आठवतं जेव्हा मी विथ फॅमिली आलो होतो तर हार्डली पंधरा मिनटात दर्शन झालं होतं. आज तेच दर्शन घ्यायला मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे, बट that's it, जास्त काही वेळ नाही लागला आहे. आणि बसेस बघा, तर या स्पॉन्सर केलेल्या बसेस आहेत, त्यामुळे लोक भरपूर दर्शनाला येत आहेत. माझी एक रील आहे इंस्टाग्रामला, जर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो नसाल करत तर फॉलो करा. तर ती रील मी ते शूट केलेली आहे. मी कार ड्राईव्ह करत आहो आणि टोटल क्लाउड्स होते, म्हणजे रोड दिसत नव्हता आणि गाडीची स्पीड वीसच्या स्पीडने मला गाडी चालवावं लागत होती तेव्हा, म्हणजे जेव्हा मी लास्ट टाईम आलो होतो तेव्हा एवढं भारी वातावरण होतं ना तेव्हा खरंच. आणि तसं आज पण बऱ्यापैकी चांगलं आहे. तर अशा चुत्यांमुळे ॲक्सिडेंट होतात. एक ते एका गाडीवर चार ते पाच जण बसलेले आहेत आणि बिलांची नागिन निघाली सारखे डान्स कर, म्हणजे गाडी चालू होते, डान्स नाही तर गाडी चालू होत आहे. तर महाराष्ट्र शासनाने इथे रोपवेची सुविधा करून खूप भारी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, इलेक्ट्रिक बस दिलेली आहे या रूटला. मला दोन तीन बस क्रॉस झालेल्या आहेत, तर ते पण एक चांगली गोष्ट आहे. तर आता खाली गेल्यावर पायथ्याशी छानपैकी चहा घेऊया, पाणी पिऊया आणि मग पुढचा प्रवास करूया. तर नगर सोडून ऑलमोस्ट एक महिना झालेला आहे, जास्त झालेला आहे एक महिन्यापेक्षा. जसं आपण नगर जिल्ह्यात एक्सप्लोअर केलं होतं, अख्खा नगर जिल्हा आपण एक्सप्लोअर केला होता, म्हणजे जे जे महत्त्वाची ठिकाणे होती आपण तिथे गेलेलो होतो आणि कंटेंट बनवला होता. तसंच आपण नाशिकमध्ये सुद्धा करूया. नाशिकमधली ऐतिहासिक असो की धार्मिक स्थळे असो, आपण व्हिजिट करूया आणि कंटेंट क्रिएट करून व्हिडिओ अपलोड करू आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर त्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर नाशिकमधल्या ठिकाणांचा जो आपल्याला श्री गणेशा करायचा होता, आता कुठून करायचा हे डोक्यात चाललं होतं. म्हटलं चला आता नवरात्र जवळ आलेली आहे, आपण तसं श्रावण महिन्यात आलेलो होतो, पण तेव्हा आपण काही कुठे जाऊ नाही शकलो. तर म्हटलं चला आपण देवीचं दर्शन घेऊया आणि आपल्या फिरण्याचा श्री गणेशा नाशिकमधला सप्तशृंगीच्या आशीर्वादाने करूया. तर आज आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून आपला श्री गणेशा झालेला आहे. पण आता या मंथमध्ये आपल्याला घरी पण जावं लागणार आहे. तर या व्हिडिओनंतर आणखी किती दिवस लागतील, किती आठवडे लागतील दुसरा व्हिडिओ यायला सांगू शकत नाही.
बट बट आपण एक्सप्लोअर करून नाशिकला, नाशिक जिल्ह्याला, तरीसुद्धा नगरची आठवण आपल्या स्मरणात राहील. तर आता आपण आलेलो आहोत पायथ्याशी. मी नांदुरा म्हटलं होतं, ॲक्च्युली ही नांदुरी आहे, नांदुरी, मी नांदुरा म्हटलं होतं. तर अवश्य भेट द्या मंदिराला. आणि नेहमी मी म्हणत असतो की छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या ग्रंथात लिहिलेलं आहे की जीवितम मृतकम मने देहिना धर्मवर्जितम मृतो धर्मेन दीर्घजीवी भविष्यती. जर धर्माचा तुम्ही मान नाही करत आहात तर तुम्ही जिवंत असून मेल्यासारखे आहे. पण जर तुम्ही धर्माचं आचरण करत आहात तर तुम्ही मेल्यानंतरही दीर्घजीवी आहात. तर धर्माबद्दल आस्था असू द्या, कारण की दुसऱ्या धर्माच्या लोकांना त्यांच्या धर्माबद्दल भरपूर आस्था आहे. ते स्वतःच्या धर्मानुसार, आता त्यांच्या धर्मात सांगितलं आहे की नाही माहीत नाही, पण ते म्हणतात आम्ही आमच्या धर्मासाठी काही करू शकतो, आयदर जीव देऊ शकतो किंवा कोणाचा जीव पण घेऊ शकतो. बट आपल्या धर्मात असं काही लिहिलेलं नाही आहे. तर आपल्या धर्मात दे सांगितलेलं आहे की स्वतः पण जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या. तर असं काही आहे. तर कोणी देवाला मानतं, कोणी नाही मानत, पण मी म्हणतो की देवाला मानलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ आता इथंच एंड करूया. I hope तुम्हाला माझी बडबड आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडली तरी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.